नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
डोंबिवलीमध्ये मातृत्व या नाटकाचा प्रयोग अलोट गर्दीत संपन्न झाला. डोंबिवलीतील हौशी कलाकार यांनी मिळून डोंबिवली पूर्व येथे ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूल येथे शनिवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मातृत्व या नाटकाचा चौथा प्रयोग संपन्न झाला. या नाटकाच्या लेखिका वैजयंती सिन्नरकर, दिग्दर्शक चिन्मय मायदेव. यावेळी या नाटकातील कलाकार उपस्थित होते. छोटा सोहमच्या भूमिकेत आरुष उतेकर, डॉक्टर सोहम चिन्मय मायदेव, शर्वरी सोहमची आई प्रगती वानखडे, विक्रम सोहमचे बाबा संदीप बोहीर, साक्षी सोहमची धाकटी बहीण अनया हुंबारे, तनया सोहमची मावशी प्रणाली जांबुर्गे, शांता सोहमच्या बाबांची आई सीमा पितळे, नलू सोहमची आत्या हिमानी झोपे, मीनाक्षी सोहमच्या आईची बँकेतील मैत्रीण श्रद्धा डिके, पायल साक्षीची मैत्रीण त्रिशा अग्रे, स्मिता वहिनी सोहमच्या शेजारच्या काकू दीपिका हरणकर, डॉक्टर रिद्धिमा पारुल गुप्ता, नर्स गौरी पूनम मानकरे, संचिता सोहमच्या शाळेतील मैत्रीण खुशी पडवळ, श्रावणी सोहमच्या शाळेतील मैत्रीण राजवी महाजन, मानस सोहमच्या शाळेतील मित्र अर्णव वनगे, शिक्षिका मंजुषा सोहमच्या क्लास टीचर वंदना ओहाळ, मुख्याध्यापिका भावना देवयानी सावंत, चंदा शेजारच्या पेशंटची बायको कल्पना शहा, मोहिनी ऐश्वर्याची आई नमिता वनगे, ऐश्वर्या सोहमची बायको दीपिका हरणकर, दीपिका सोहमची मामी उषा जाधव, प्रियंका ऐश्वर्याची धाकटी बहीण पिया भामे, अर्चना ऐश्वर्याची काकू देवयानी सावंत अशा छोट्या मोठ्या कलाकारांनी भाग घेतला होता. पाहुणे म्हणून नामांकित कलाकारांना आमंत्रित करण्यात आले होते. त्यामध्ये सुप्रसिद्ध लेखिका दिग्दर्शिका श्रद्धा राजे भोसले, सुप्रसिद्ध अभिनेत्री रेखा देवरे, सुप्रसिद्ध हिंदी अभिनेत्री मॉडेल गुणेश्वरी प्रसाद, सुप्रसिद्ध कवयित्री स्नेहराणी गायकवाड, सुप्रसिद्ध मॉडेल सुप्रिया कांबळे, सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि आदर्श शिक्षिका सुप्रिया कुंभार इत्यादी उपस्थित होते. यावेळी दिग्दर्शक चिन्मय मायदेव आणि इतर कलाकारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत आमचे प्रतिनिधी प्रकाश कदम यांनी. चला तर मग पाहूयात.
नाटकाचे दिग्दर्शक चिन्मय मायदेव हे उपस्थित आहेत.
मायदेव. नमस्कार.
आणि त्यांचे जे ब- ब- बालकलाकार आहेत त्याच्यापैकी सोहम नावाची ज्याने भूमिका निभावली तो एक बालकलाकार आपल्यासमोर आहे. अतिशय उत्कृष्टरित्या त्यांनी काम केलं आहे आणि भविष्यात तो एक चांगला कलाकारही घडू शकतो याचा याचा मलाही त- माझ्या मनाकडे असं वाटलेलं आहे. तर तुला कसं वाटलं बाळा? थोडं माहीत आहे, इकडे लक्ष दे.
मी हे पहि
काम करते वेळी तुला कसं वाटलं? बरं वाटलं?
हो, खूप छान वाटलं आणि थॅ चिन्मय सरांना मी थॅ मला thank you बोलायचं आहे, कारण की त्या सरांनी मला पहिल्यांदा नाटकात चान्स घेऊन दिला म्हणून.
हम्म? हम्म. अच्छा अच्छा ओके. हां हां ठीक आहे. चल, ही तुझी बहीण नाटकामध्ये काम केलं, हिनं सुद्धा चांगली.
Thank you.
काय नाव तू आपलं?
साक्षी.
साक्षी पूर्ण साक्षी. अच्छा,
आणि माझं खरं नाव अनया अमोल हुमरे.
हां हां ते ते सांग. अनया अमोल उमरे
वंदना, वंदना,
हुमरे.
अतिशय गो- चांगली भूमिका केली.
वंदना, वंदना, उषा.
बाळा तू बोल,
मला हे नाटक करून जास्त बरं वाटलं.
तुझं नाव सांग.
अर्णव विनोद वनगे.
हां, तू कुठे राहिला? Dombivli.
Shri Gavdevi Siddhi, Dombivli.
Dombivli, okay, thank you. अजून कोण? हां, आधी तुम्हाला बोला. तुम्ही गुजराती आहात का?
हां, मी गुज
हां हां. तर अ, मी या ठिकाणी हे जे ज- मातृत्व या नाटकाचे सहकलाकार आहेत यांच्या समवेत आहे. तर भूमिका तर सर्वांनी चांगलीच पार पाडली, परंतु या नाटकाचे दिग्दर्शक आहेत, वरती हात करा, अ, चिन्मय सर.
नमस्कार,
तर अ, यांची आज ब- जे प्रख्यात अ, म्हणजे त्यांचं नाव आहे, मी पाहतोय प्रत्येकाच्या तोंडून. आपलं नाव?
माझं नाव संदीप.
हां, हे यांच्याशी मला यांनी भूमिका चांगली केली. अ, हे कोण आहेत ते?
मी डॉक्टर सोम.
डॉक्टर सोहम, डॉक्टर बोला. डॉक्टर सोहमची भूमिका त्यांनी उत्कृष्टरित्या पार पाडलेली आहे.
अ, सगळ्यात आधी सगळ्यांचे खूप खूप नमस्कार आणि धन्यवाद.
हां
खरं तर हे नाटक खूप सुंदर आहे. खरं तर आई आणि मुलाच्या नात्यातले संबंध असलेलं नाटक आहे.
हं.
अ, खरं तर सगळ्या कलाकारांचा खूप खूप धन्यवाद, कारण सगळ्यांची पहिली वेळ होती.
हां हां
थोड्या वेळ चुका झाल्या, पण ठीक आहे, काही हरकत नाही. पण सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, ज्यांनी मला खूप मदत केली, ज्यांनी मला खूप ओरडा खाल्ला, त्यावर सगळ्यांना सॉरी बोलतो मी.
हं. हं.
पण सगळ्यांनी खूप छान करत राहा काम. यापुढे आपण एकत्र टचमध्ये राहू. धन्यवाद.
Thank you. Loksatta news चॅनलतर्फे आपलं स्वागत.
मी हे पहि
काम करते वेळी तुला कसं वाटलं? बरं वाटलं?
हो, खूप छान वाटलं आणि थॅ चिन्मय सरांना मी थॅ मला thank you बोलायचं आहे, कारण की त्या सरांनी मला पहिल्यांदा नाटकात चान्स घेऊन दिला म्हणून.
हं. हं. अच्छा अच्छा ओके. हां हां ठीक आहे. चल, ही तुझी बहीण नाटकामध्ये काम केलं, हिनं सुद्धा चांगली.
Thank you.
काय नाव तू आपलं?
साक्षी.
साक्षी पूर्ण साक्षी. अच्छा,
आणि माझं खरं नाव अनया अमोल हुमरे.
हां हां ते ते सांग. अनया अमोल उमरे
वंदना, वंदना,
हुमरे.
अतिशय गो- चांगली भूमिका केली.
वंदना, वंदना, उषा.
बाळा तू बोल,
मला हे नाटक करून जास्त बरं वाटलं.
तुझं नाव सांग.
अर्णव विनोद वनगे.
हां, तू कुठे राहिला? Dombivli.
Shri Gavdevi Siddhi, Dombivli.
Dombivli, okay, thank you. अजून कोण? हां, आधी तुम्हाला बोला. तुम्ही गुजराती आहात का? हां हां.
हां, मी गुज
तुम्ही आजारी आहे का? हॉस्पिटलला जायचं आहे?
हो, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते.
तरी हे बघा, हे जे म- वरिष्ठ कलाकार आहेत जे हॉस्पिटलमध्ये का काल ॲडमिट होते आणि आता रंगमंचावर आहेत, तर ह्यांचं खरोखर स्वागत करायला पाहिजे. आणि कलेची कि त्यांना किती उत्कृष्टता आहे किंवा कलेमध्ये किती ब- प- हे जागरूकता आहे हे याने दाखवून दिलेलं आहे. तर आजी, अ, आता कसं वाटतं तुम्हाला तब्येतीच्या प्रमाणे? तब्येत कशी ठीक आहे? नाटक केल्यानंतर काय बिघडल्यासारखं वाटते का?
माझं नाव कल्पना अरविंद शहा.
हां. हां हां.
मी सेवानिवृत्त सहशिक्षिका आहे.
हां हां.
लहानपण मुलांची शाळेमध्ये नाटकं वगैरे बसवलेली आहेत.
हां हां.
ती फुलराणीचं एक व प्रयोगसुद्धा मी केलेला आहे, स्वगत केलेला आहे.
हां. हो का? अरे वा, छान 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 छान.
टिम टिम टिंबू बम बम बगडागम राक्षस अन झालं भलतं अशा छोट्या नाटकांमध्ये मी भरपूर काम केलं होतं.
अतिशय उत्कृष्ट आहे. हां. हां. हां हां.
आणि शाळेत शिक्षिका असल्यामुळे शाळेत मुलांचं, विद्यार्थ्यांचं नाटक वगैरे बसवून घ्यायचं याच्यात माझा हातखंडा होता.
हां. हां. हं.
आपल्यालाही संधी मिळावी इच्छा होती.
हं, हं.
चिन्मयीने जेव्हा आम्हाला सांगितलं, माझी बहीण माझ्याबरोबर आहे, ती ती या नाटकात आहे आणि तिने मला सांगितलं तू काम करशील का, तुला आवड आहे तर करूया.
हं. हां. हं. हं. हं, हं.
आणि अचानक पुन्हा तब्येत बिघडली.
हं, हं.
आता फक्त माझं दहा टक्के शरीर बाकी आहे, पण तरी एक जबाबदारी घेतलेली, चिन्मयीला नाराज करायचं नव्हतं, त्यामुळे मी प्रयत्न केला.
हां, हां. नाही नाही, चांगले तुम्ही चांगले बरे व्हाल. हां, हां. नाही नाही, छान केलं आहे, उत्कृष्ट जा- जा- एकदम. हो हो.
ठीक आहे, thank you sir.
हां हां, तुमचं नाव ह्यांचं नाव बोला.
मी सीमा सुधाकर पितळे.
हां हां. तुम्ही कुठे राहिला?
मी मी राहायला बोरिवलीला आहे आणि मी आमच्या ज्ञातीच्या समाजामध्ये बोरिवलीच्या मी पस्तीस वर्ष स्टेजवरती काम करते.
अच्छा अच्छा, इथे बोला. हं.
तसंच माझं होळी रे होळी, परत वृद्धाश्रम हे सगळं यूट्यूब चॅनलवरती प्रबोधन ठाकरेला पण झालेले क आहे.
हां. हां. हं. हां हां. हो हो.
आणि चिन्मयीने मला मातृत्वमध्ये चान्स दिला, त्याबद्दल त्याचे खूप खूप धन्यवाद.
हां हां. धन्यवाद. बोला, तुम्ही बोला साहेब. एक मिनिट, आपने बात किया. आपलं नाव सर? आपलं नाव?
अ, नमस्कार, माझं नाव संदीप भोईर.
हां.
अ, खरंच आज खूप छान वाटतं आम्हाला या नाटकामध्ये कार्य काम करताना.
हां.
अ, आमच्या नाटकाचे दिग्दर्शक अ, चिन्मय यांनी खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांकडनं प्रॅक्टिस करून घेतली आणि आज सगळ्यांनी खूप अ, वाखाणण्याजोगा असा परफॉर्मन्स दिलेला आहे आणि सगळ्याच का कलाकारांनी खरंच खूप म्हणजे चांगलं काम केलं.
हां. हं, हं, हं. बरोबर. हां.
तर अ, सगळ्यांचं खूप आभार.
चालेल. आता मला एक म्हणायचं आहे की तुम्ही जी भूमिका केली ती थोडीशी म्हणजे ब- मनाकडे तिरस्कार आणणारी होती.
हां, correct correct.
एक पालक म्हणजे म्हणजे आपला बाप जेव्हा तिरस्कारानं वागतो तेव्हा मुलाच्या याच्यावर काही मना टोचतं अशी प्रत्येकाची भावना होती, माझीही होती. पण तीही तुम्ही उत्कृष्टरित्या पार पडली, ह्या अ, खोलापर्यंत गेलात, याच्याबद्दल मला खूप बरं वाटलं आणि ब- प्रेक्षकही खुश आहेत आपल्या याच्यावरती, क- कलेवरती.
Okay, thank you, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
मेरा नाम पारुल गुप्ता है और चिन्मय जो सर हमारे डायरेक्टर हैं, उन्होंने मुझे इस मातृ नाटक में एज ए डायरेक्टर चूज KIA.
हं. हं, हं. हं, हं.
मुझे प्ले बहुत अच्छा लगा और उसमें डॉक्टर की जो भूमिका है, जो बच्चे के लिए एक माँ आती हुई रोती हुई बोलती है एक कि मेरे बेटे को ठीक कर दो, तो उसमें जो डॉक्टर की भूमिका निभाई है वो मैं डॉक्टर ऋतुजा हूँ.
हां. हं. हो, उत्कृष्ट. हां, हां. हं. हां, हां. हां, हां. ठीक आहे, thank you. Loksatyavani news channel Kopar. तुम्ही दिली होती का? हा, या सर. हे बघा, हे खरे नाटकाचे म- म्हणजे एक जबाबदार आई, एक मातृत्व मातृत्व कसं असावं याची एक अतिशय उत्कृष्टरित्या पब्लिकच्या लोकांच्या मनामध्ये निर्माण केलेली एक माता आणि प्र- ल- प्रत्यक्ष जीवनामधील माता ह्या दोन्ही बा- भूमिका निभावत आहेत. आणि तरी आपलं नाव काय म्हणलं?
अ, माझं नाव प्रगती वानखेडे.
हां, तर अ, आपलं क्षेत्र काय आहे नाटकाव्यतिरिक्त?
अ, मी मी मॉडेलिंग करते आणि फॅशन शोज वगैरे करते.
मोड हां हां हां. तर अ, म्हणजे आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही इकडे नाही म्हणजे अशा गोष्टींना प्राधान्य देता, नाटकं वगैरे?
हां, हो, मला आवडतं.
असं. हो हो ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तर तुमची भूमिका खूपच अ, म्हणजे मनाला ब- टोचणारी होती की एक, आणि तुम्ही त्या नाटकातून सिद्ध करून दाखवलं की आई मुलासाठी काय करू शकते, हे एक तुम्ही एक द- समाजाला किंवा ल- लोकांना दाखवून दिलं. हां हां, बोलिये.
माझं नाव नैतिका सावंत आहे.
हां, मराठी. हां हां
अ, मी प्रिन्सिपलचा रोल केलेला.
हां हां
मला खूप मस्त वाटलं, माझं फर्स्टच होतं.
हां हां. <laughs>
मी वंदना ओहाळ.
हं, हं.
मी टीचरचा रोल केलेला.
हां हां
चिन्मयनी या रोलमध्ये मला घेतलं, छान वाटलं आणि मातृत्व नाटक खूपच छान.
हां हां. अच्छा, छान वाटलं. तुम्ही कसे?
मी मी नमिता वनगे.
धन्यवाद. हं.
अ, मी प्रोफेशनल गायिका पण आहे आणि अ, चिन्मयने मला चान्स दिला, खरंच खूप thank you.
हां हां हां. धन्यवाद. Loksatyavani News चॅनलतर्फे. आपलं नाव?
मी उषा जाधव. मी फर्स्ट टाईम या नाटकामध्ये काम केलेलं आहे.
हं. हां.
अ, श्रीरंग यांनी मला फर्स्ट टाईम चान्स दिलेला आहे नाटकामध्ये आणि मला या नाटकामध्ये काम करून खूप छान वाटलं.
हं. हां.
काही काही बहु भरपूर गोष्टी मला शिकायला मिळाल्या नाटकामध्ये.
हं. चालेल.
असंच मी पुढे पण अजून नाटकामध्ये काम करत राहील.
हं. हं. ओके, धन्यवाद.
या त्यांच्याकडे शुभेच्छा.
ओके. लोक बोला, आपलं नाव?
मला मला माझं नाव दीपिका हरणकर.
आपलं नाव बोला. हां हां.
मी राहणानी राहणारी उल्हासनगरची.
हं.
मला चिन्मय सरांनी.
माझं नाव पूनम मानकर आहे.
हं.
अ, मी या अ, नाटकामध्ये आपलं नर्स म्हणून हे एक अ, सादर केलं आहे.
हं.
तर माझा मी या क्षेत्रात अजिबात नाही आहे, पण मला ह्या म्हणजे करायचं होतं म्हटलं, मग मी केलं.
हं. हं.
त्यातून मला खूप सारे अनुभव मिळाले, शिकायला मिळालं.
हं.
एक अ, सेवा म्हणून आपण नर्सचं जे आहे पात्र ते आपण पूर्ण करतो, म्हणून मला ते खूप आवडलं करायला.
हं. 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 हं.
आणि मातृत्व म्हणून हे एक नाटक अ, पूर्ण खरंच खूप छान होतं.
हां हां.
यातून खूप शिकायला मिळालं.
हं.
म्हणून आम्हाला जे सहभागी केला या नाटकात, म्हणून चिन्मय सरांना खूप खूप अ, धन्यवाद.
ध- धन्यवाद.
Thank you.
Thank you. Loksatyavani News चॅनलतर्फे आपलं स्वागत.
हॅलो, मी प्रणाली तुषार कांदेकर. मी या क्षेत्रात खूप नवीन आहे, पहिल्यांदाच काम करते. चिन्मयने ह्या क्षेत्रात पहिल्यांदा आम्हाला काम करण्याची संधी दिली, त्याच्यामुळे चिन्मयला.
तर अ, तुम्ही कोणत्या प्रोफेशनमध्ये काम करता?
मी सॉफ्टवेअर टेस्टिंगमध्ये, इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक सॉफ्टवेअर टेस्टिंगमध्ये मी काम इलेक्ट्रॉनिक्समध्ये मी सॉफ्टवेअर टेस्टिंगमध्ये काम करते.
हां, तिकडे तिकडे बोला. हां हां हां.
ह्या क्षेत्रात मी पहिल्यांदाच अ, हा क्षेत्र अनुभवता आला आहे मला.
अनुभव. हां, पण तुम्हाला कसं वाटतं, याच्या क्षेत्रात जावं की नाही फ्युचरमध्ये, भविष्यात चान्स मिळाला तर जायला?
हं. खूप छान वाटते. हां, आता पुढे पहिल्यांदा कधी, हां, भविष्यात कधी चान्स मिळाला तर नक्की जाणार ह्यापुढे.
ओके, धन्यवाद.
चिन्मयला खूप thank you.
Okay. Loksatyavani News चॅनलतर्फे आपलं स्वागत. हां
Thank you sir. माझं नाव हिमानी झोपे आहे.
हां हां
मी माझं मास्टर इन सोशल वर्क केलेलं आहे आणि हा जो प्रयोग मी केलेला आहे हा पैसा पहिल्यांदाच केलेला आहे.
हां हां हां. हं,
आणि जेव्हा जीवापाड एकदम जवळचा हा टॉप विषय होता करायचा नाटक.
हं, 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 हं,
तो चिन्मय सरांनी आम्हाला
हं,
अपॉर्च्युनिटी दिली करायला आणि आम्ही खूप खुश आहोत.
हां. हं.
आणि असंच मला बोलायचं आहे की आपण हा एक डिसेबिलिटीचा विषय जो आहे तो आपण कधी बोलत नाही किंवा त्याला आपण निग्लेक्ट करतो, पण या नाटकाने आपण तो विषय घेतला आणि या विषयाने आपण लोकांचं दाखवून दिलं, ते खूप महत्त्वाचं झालं.
हं. हं, हं. हं. हां. हो. लोकांसमोर दाखवून द्या. ठीक. हो.
आणि आपला हा जो विषय आहे डिसेबिलिटीचा, तो विषय आपल्याला विभिन्न प्रकारे नाटकाने आपल्याला नाटकने अवेअरनेस करायला पाहिजे.
हां. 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 हां.
Thank you.
Okay, धन्यवाद. लोक आपलं नाव बोललं?
श्रद्धा डिके.
श्रद्धा श्रद्धा डिके. आणि जे तुम्ही तुमचे प्रोफेशनल तुम्ही परत करा, जे कुठे कुठे काम करतो होतं?
हां, मी आर्टिस्ट आहे. मी झी मराठी, स्टार प्रवाह अशा अनेक चॅनलवर काम केले आहे.
हां हां. आणि यांच्याशी म्हणजे जवळ तुमची कधी आली असोसिएशन या कार्यक्रमामध्ये की अगोदर?
या चिन्मय चिन्मय माझा जवळचा मित्र आहे आणि त्यांनी मला विचारलं होतं की अशी रिक्वायरमेंट पाठवली होती की तू नाटकात काम करशील का?
हां. हं. हां हां.
तर मी म्हटलं होतं की नक्कीच करेन.
हां हां.
तर त्या प्रसंगाने तो प्रसंग आला आणि मी केलं.
हां, केलं भूमिका. परत परत बोला. प्रगती वानखडे मॅडम यांनी एक जबाबदार आई म्हणून एक चांगल्या तऱ्हेने उत्कृष्ट भूमिका पार पाडली शर्वरी नावानं या या भूमिकेबद्दल. त्याचप्रमाणे त्यांचे हे आहेत, हे परभाषिक आहेत, डॉक्टरची भूमिकासुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या रीतीने पार पाडली. तुम्हाला म्हणजे हा नाटकाबद्दल काय वाटतं मॅडम?
अ, ये नाटक मध्ये काम करके मुझे बहुत अच्छा लगा.
ये
जो अम, मातृत्व जो नाम है, नाम से ही नाम से ही मातृ मातृत्व के नाम में ही पूरी स्टोरी झलकती है.
मातृत्व, हाँ मातृत्व, मातृत्व मतलब माँ का फर्ज क्या है, हाँ माँ का फर्ज है.
एक माँ ने किस तरह संघर्ष किया एक बेटे को आगे लाने का.
या नाटकाचे प्र प्रमुख अतिथी भुवनेश्वरी प्रसाद मॅडमजी हिंदी भाषिक आहेत, तरीसुद्धा त्यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि एक एक स्थान चांगलं उमटलं. तर त्यांच्याशी दोन शब्द बोलताना.
नमस्कार, अ, मैं Guneshwari Prasad, as a profession मैं जॉब करती हूँ बजाज एलियांस में और जिनमें सर के साथ मैंने बहुत सारे नाटक किए हैं और भी कई कई नाटक. एक्चुअली मैं थिएटर आर्टिस्ट हूँ. मुझे नाटक करना बहुत पसंद है और मॉडलिंग करना तो मेरा पैशन है. मैं बहुत सारे ब्यूटी पेजेंट में काम की हूँ, बहुत सारे अवार्ड भी जीती हूँ. ये सब मुझे करना बहुत अच्छा लगता है और चिन्मय सर ने मुझे अपने नाटक में एज ए चीफ गेस्ट ये तीसरी बार बुलाया है. मैं उनके दिल से आभारी हूँ, दिल से आभारी हूँ. उनका व्यवहार ही है जो मुझे यहाँ तक खींच कर लाता है. और ये मातृत्व नाटक बेहतरीन नाटक है जिसमें जितने भी जितने भी कलाकार ने इसमें काम किए हैं, सबका काम बहुत ही अच्छा हुआ है और मैं सबको दिल से अपना धन्यवाद करती हूँ. चिन्मय सर का भी धन्यवाद करती हूँ.
हे हे बघा, हे ही मुलगी बाप्पा ही कॉलेज शिकणार कोणत्या वर्गावली?
Second year.
Second year कॉलेजमध्ये शिकते आणि एक हिने सुद्धा एक जबाबदारीने काम केलं. याच्या अगोदरच सुद्धा माझं बोलणं झालं, तर अ, तिची जी भूमिका होती ती एकदम योग्यरित्या होती. तिचं त्याच्याशी बोलताना
चिन्मय सरांनी ही संधी दिली.
हम्म.
पहिलं म्हणजे माझं कॅरेक्टर होतं स्मिता वहिनीचं, ते पण चांगलं निभवलं मला असं वाटते.
हम्म.
जर तुम्हाला आवडलं असेल तर खूपच चांगलं.
नाही नाही चांग सगळेच कलाकारांनी उत्कृष्टरित्या काम केलं आहे आणि प्रेक्षकही खुश होऊन गेलेले आहेत. तरीसुद्धा असंच अ, लोकांच्या मनावर होत आहे.
आणि आणि दुसरं कॅरेक्टर म्हणजे माझं सोहमची बायको ऐश्वर्या, तेही मी आम्ही लोकांनी सर्वांनी मिळून जे काम केलं आहे त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला खूप खूप अभिनंदन द्या.
हां. हम्म.
फक्त एवढीच इच्छा.
शुभेच्छा, शुभेच्छा.
Thank you.
पुढील वाटचालीस माझ्या अ, म- तर्फे आणि Loksatyavani तर्फे प्रकाश कदम, डोंबिवली. बोला.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.